असं हे लोणचं तुम्ही एकदाच तयार करून ठेवलं की अगदी वर्षभर अजिबात खराब होत नाही, बुरशी लागत नाही आणि चवसुद्धा याची कमी होत नाही. जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढवणारं आज आपण चटपटीत आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं गोड लोणचं बघणार आहोत. एकदाच तयार करून ठेवा आणि अगदी वर्षभर याचा आनंद घेऊ शकता. बुरशी न लागण्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, म्हणून अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक लिंबू 15 ते 20 रुपयांना मिळतो. आता सध्या थंडीचे दिवस सुरू आहे, बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे आणि स्वस्तात मस्त लिंब आपल्याला उपलब्ध आहे. लिंबाचं लोणचं आपल्याला टिकून ठेवायचं आहे म्हणून चांगल्या क्वालिटीचे लिंब घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. इथे आपण 1 किलो प्रमाणात मस्त पिवळे गर्द आणि शक्यतो लोणचं बनवण्यासाठी पातळ सालीचं आपल्याला लिंबू निवडून घ्यायचं आहे आणि दाबून बघितलं की चांगलं मऊ लागलं पाहिजे असंच लिंबू आपल्याला घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचं लिंबाचं लोणचं कडवट होतं, तर का माहिती आहे का, एक तर साल ते जाड घेत असतात. जर जाड तुमची साल असेल तर 100% लिंबाचं लोणचं तुमचं कडवट होणार, म्हणून घेतानाच असं हे पातळ सालीचं आणि मस्त फ्रेश पिवळे गर्द आपल्याला लिंब निवडून घ्यायचं आहे. लिंबांची क्वालिटी जर चांगली असली तर लिंबाचं लोणचं एक तर खायला सुद्धा छान लागतं आणि टिकायला सुद्धा मदत होते, म्हणून एक तर शक्यतो आपल्याला चांगलेच लिंबू इथे निवडून घ्यायचं आहे. तर इथे आपण 1 किलो लिंबाचं लोणचं करतो आहोत. तुम्हाला जर अर्धा किलो करायचं असेल तर घेतलेलं प्रमाण तुम्हाला अर्ध घ्यायचं आहे. तर रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ना यावर पेस्टिसाइड्स किंवा धूळ माती वगैरे लागलेली असते, फवारणी वगैरे केली जाते, म्हणून लिंबू आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, एक चमचाभर साधं मीठ किंवा जाड मीठ तुमच्या घरामध्ये जे कोणतं असेल ते घालू शकता. भरपूर पाणी घालायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं, जास्त वेळ असेल तर थोडा जास्त वेळ तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. आणि बऱ्याचदा काय होतं ना, याला पातळ एक वॅक्ससारखं लागलेलं असतं, कारण ना फवारणी वगैरे केली जाते, तर यामध्ये गरम पाणी घालून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आपण इथे साधं पाणी घालून एक तासभर आपण या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. छान स्वच्छ झालेलं आहे, करकरीत झालेलं आहे. हातावर घेतलं की असं हे छान चोळून चोळून आपण हे स्वच्छ करून घेणार आहोत आणि कॉटनच्या कापडावर पुसून घेणं गरजेचं आहे. म्हणजे यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी लागलेलं असतं, सगळं कापडावर निघून जातं. तर लोणचं बनवण्यासाठी हे महत्त्वाचं काम करणं आपल्याला गरजेचं आहे. तर याच पद्धतीने सगळे लिंब आपण असे हे स्वच्छ करून घेतलेले आहे. जरी तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर या पद्धतीनेच तुम्हाला करून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबाचं लोणचं चांगलं टिकून राहतं. बघू शकता स्वच्छ केल्यानंतर एकदम मस्त टवटवीत आणि अगदी करकरीत लिंबू तुम्हाला मिळालेला आहे. दुसरीकडे गॅसवर एका कढईमध्ये 2 ग्लास किंवा तांब्याभर आपल्याला पाणी झाकून चांगलं उकळून घ्यायचं आहे. असं पाण्याला खदखदून उकळी आली पाहिजे. आता घरातली ही चाळण वगैरे असते किंवा तुमच्याकडे पिठाची चाळण वगैरे असेल ती सुद्धा चालेल. यावर सगळे लिंब आपल्याला पसरून घालायचं आहे.
जसं आपण पारंपरिक पद्धतीत आवळ्याचा मुरावळा केला जातो त्याच पद्धतीने लोणच्यासाठी सुद्धा आपल्याला लिंब अशी उकडून घ्यायचं आहे, म्हणजे यातला कच्चेपणा कमी होतो आणि तुमचं लोणचं टिकायला मदत होते. 15 मिनिटं मध्यम आचेवर आपण हे लिंब वाफवून घेणार आहोत. आता लिंब तयार होत आहेत तोवर कोणत्याही प्रकारच्या गोड लोणच्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. असा मसाला 2 महिने अगदी व्यवस्थित राहतो. आवळ्याचा असेल, कैरीचा असेल, करवंदाचा असेल, अगदी कोणत्याही प्रकारच्या गोड लोणच्यासाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. तर आज आपण 1 किलो कोणतेही प्रकार घेत असाल तर त्यासाठी लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम झाला की यामध्ये चमचाभर आपण इथे बडीशोप घेतलेली आहे. अर्धा चमचा साधं जिरं घेणार आहोत. जिरं खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर याचा थोडा उग्र फ्लेवर येतो. अगदी पाव चमचा किंवा चिमूटभर मेथीदाणा घातलेला आहे. अर्धा इंच फक्त आपण यामध्ये दालचिनी घेतलेली आहे. 2 ते 3 हिरव्या वेलच्या आणि एक 10 आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. बस इतकी जिन्नस 1 किलो मसाल्यांसाठी आपण वापरणार आहोत. सुरुवातीला मोठ्या आचेवर 1 मिनिटभर सगळी जिन्नस मस्त खरपूस केलेला आहे. दालचिनी मोठी वाटते म्हणून असे 2 तुकडे करून घेतले, म्हणजे छान खरपूस भाजली जाईल. अजिबात खूप जास्त रंग बदलायचा नाही, फक्त काही सेकंद आपण याला मोठ्या आचेवर भाजून घेतलेला आहे. असं छान झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि सगळे खरपूस भाजलेले मसाले चांगले थंड झाले की स्वच्छ आणि कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आणखीन याबरोबर आपण काही बेसिक मसाले घालणार आहोत. इथे आपण अर्धा चमचा हिंग पूड घेतलेली आहे. 1 किलोसाठी हे सगळं प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. अर्धा चमचा आपण इथे हळद घेणार आहोत. हळद इतकीच आपल्याला घालायची आहे, खूप जास्त घालायची नाही. अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ घालणार आहोत. लोणच्याला ना अगदी मस्त छान चव येते. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये काळं मीठ तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. आणि 1 चमचाभर आपण इथे साधं मीठ किंवा आपलं सैंधव मीठ घालणार आहोत, जे आपण रेग्युलर जेवणामध्ये वापरत असतो. असं याचं मिठाचं प्रमाण घेतलेलं आहे. दोन्ही मीठ आपल्याला घालायचं आहे. 1 चमचाभर आपण इथे काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे, यामुळे ना रंग अगदी मस्त येतो. आणि 1 चमचा आपण इथे बेडगी मिरची पूड घातलेली आहे, हलकासा रंगसुद्धा येतो आणि हलकंसं तिखटसुद्धा असतं. तुम्हाला फक्त रंग हवा असेल तर 2 चमचे तुम्हाला काश्मीरी मिरची पूड घालता येईल. आणि अगदी चिमूटभर गरम मसाला पावडर घातलेली आहे. नसेल गरम मसाला पावडर तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. आणि छान बारीक पावडर आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर कोणत्याही प्रकारचं गोड लोणचं करताय, मुरंबा किंवा मुरावळा वगैरे करताय तर त्यालासुद्धा हा मसाला चालू शकतो. तसा हा मसाला तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. 1 किलोसाठी हे सगळी जिन्नस पुरेशी आहेत. अर्धा किलोचं असेल तर याचं प्रमाण तुम्हाला अर्धं घ्यायचं आहे. पाव किलोचं करायचं असेल तर त्याचं प्रमाण आणखीन अर्धं करायचं आहे. मसाला तयार झालेला आहे. आता लिंब इथे वाफवून घेऊन साधारणतः एक 12 ते 15 मिनटं झालेली आहेत. मध्यम आचेवर झाकण उघडून बघणार आहोत. लिंब वाफवून घेतल्यामुळे बघू शकता हलकासा रंग याचा फिकट झालेला आहे आणि अधूनमधून लिंबांना ना थोड्याशा चिरा किंवा असे थोड्याशा फुटल्यासारखे तुम्हाला दिसत असेल, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगले हे वाफवून तयार आहे.
खाली काढून घेणार आहोत. आता याचे आपल्याला आवडीप्रमाणे तुकडे करून घ्यायचं आहे. लिंब जास्त ओली वाटत असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडाने वगैरे पुसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आपले लिंब तसे खूप जास्त ओली नव्हती म्हणून मी याला डायरेक्ट कापून घेतलंय. असं हे एका लिंबाचे 4 भाग करू शकता किंवा माझ्याप्रमाणे 2 भाग सुद्धा केले तरी सुद्धा चालू शकेल. न विसरता बिया सगळ्या आपल्याला काढून टाकायचं आहे. एक तर पातळ साल घ्यायचं आहे आणि बिया काढून टाकायच्या आहे, नाहीतर तुमचं लिंबाचं लोणचं हलकंसं कडवट होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवून लिंबाचं लोणचं तुम्ही करू शकता. सगळे लिंबू असे आपण तयार करून घेतलेले आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. आता लिंबाचं लोणचं किंवा कोणत्याही प्रकारचं लोणचं मोरावळा वगैरे असेल, आंबट असतो तर त्याला कोणत्याही धातूचं भांडं घ्यायचं नाही, म्हणजे पितळ असेल, तांबा असेल, लोखंड असेल घ्यायचं नाही, कारण त्या धातूच्या भांड्यामध्ये आंबट पदार्थ शिजवल्यामुळे त्याचे काही साईड इफेक्ट किंवा काही रिॲक्शन होऊ शकतात. म्हणून शक्यतो एखादी स्टीलची कढई किंवा टोपामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. इथे आपण एक जाड बुडाची जड आणि स्टीलची कढई गरम करत ठेवलेली आहे. सगळे तयार केलेले लिंब घालणार आहोत. आता लिंबू चिरताना थोडासा रस वगैरे उरतो तर तो सुद्धा यामध्ये आपण घातलेला आहे. कढईमध्ये लिंब थोडीशी पसरून घेणार आहोत. आता 1 किलो लिंबू असेल तर त्याला बरोबर आपण इथे 800 ते 850 ग्राम बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ इथे आपण ऑर्गेनिक घेतला म्हणून लिंबाच्या लोणच्याला रंग अगदी छान येतो. लोणच्यामधला पाक कडक होऊ नये, घट्ट होऊ नये म्हणून 2 चमचे आपण यामध्ये साखर घालणार आहोत. ही खूप खास टीप आहे, ट्रिक आहे, लक्षात असावी. आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, अजिबात याला सोडायचं नाही. आता जसजसं याला खालून ऊब मिळेल, जसजसं हे गरम होईल तसतसं गूळ विरघळायला, साखर विरघळायला सुरुवात होते. तर बघू शकता 2 मिनिटांनंतर मोठ्या आचेवर हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि साधारणतः एक 3 ते 4 मिनिटांनंतर मोठ्या आचेवर संपूर्ण गूळ यामध्ये विरघळलेला आहे. असा संपूर्ण गूळ विरघळला त्यानंतर फक्त 2 मिनिटं मोठ्या आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त वेळ तुम्ही हा गुळाचा पाक लिंबाबरोबर शिजवला तर थोडेसे कडवट होऊ शकतं, कारण सालं थोडीशी कडू असतात. म्हणून फक्त गुळाचा संपूर्ण पाक झाला की फक्त 2 मिनिटं आपण मोठ्या आचेवर छान याला उकळी आणलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सांगितलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवून आपल्याला करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर हे आपण तयार मसाला जो केलेला होता तो संपूर्ण 1 किलोसाठी वापरलेला आहे आणि यामध्ये छान आपण हे वर खाली किंवा असं हे छान परतून घेतलेलं आहे. बघू शकता थोडंसं कोमट झालं की याला छान रंग आलेला आहे आणि काश्मीरी मिरची पूड घातल्यामुळे तुमचं लोणचं जसं विकत मिळतं अगदी त्याच रंगाचं तयार होतं. यामध्ये कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल रंग, फ्लेवर वापरलेला नाही. अगदी घरगुती साहित्यात, घरगुती मसाल्यांमध्ये आणि अगदी हायजेनिक पद्धतीत लिंबाचं चटपटीत लोणचं खाण्यासाठी तयार आहे. असंच लोणचं खाल्लं तरी सुद्धा छान लागेल. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल, उन्हामध्ये एखाद्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. जसं मुरत जाईल तसं तसं मऊ होतं आणि खायला सुद्धा लोणचं अगदी छान लागतं.
जर उन्हाची सोय नसेल तर घरामध्येच एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. एक 8 ते 10 दिवसानंतर अगदी मऊसूत रसरशीत लिंबाचं चटपटीत लोणचं खाण्यासाठी तयार होईल. चमचा कोणताही घाला, फक्त स्वच्छ ओला नसावा, कोरडा आपल्याला चमचा यामध्ये वापरायचा आहे. असं हे मस्त चटपटीत 1 किलो प्रमाणात लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कोणत्या शहरातून रेसिपी बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.